आज आपण सिनेकारकिर्दीतील सर्वोत्तम खलनायिका साकारणाऱ्या ललिता पवार यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. आज त्या हयात नसल्या तरी त्यांनी साकारलेली खाष्ट सासू मात्र प्रेक्षकांच्या अगदी चांगली लक्षात आहे. चला तर जाणून घेऊया ललिता पवार यांचा सिनेप्रवास. दिवंगत सिने अभिनेत्री ललिता पवार यांचा जन्म अठरा एप्रिल एकोणीसशे सोळा रोजी नाशिक जिल्ह्यातील येवला येथे झाला. त्यांच्या आईनं त्यांचं नाव अंबा असे ठेवले होते. वयाच्या नवव्या वर्षी त्यांनी सिनेसृष्टीत पदार्पण केले. सुरुवातीला बालकलाकार म्हणून त्या प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. पुढे सात दशके त्यांनी प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. विशेष सांगायचं म्हणजे सत्तर वर्षात त्यांनी सातशेपेक्षा जास्त सिनेमांमध्ये काम केलं आहे. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये राजा हरिश्चंद्र या मूकपटातून त्यांनी अभिनय विश्वातील कारकिर्दीला सुरुवात केली. पुढे आर्य महिला, गनिमी कावा, चतुरसुंदरी, ठकसेन, राजपुत्र, समशेर बहादूर, पृथ्वीराज, संयोगिता, दिलेर जिगर या मूकपटामध्येही त्या झळकल्या. यानंतर त्यांनी बोलपटासाठी त्यांची विचारणा झाली. त्याकाळी ललिता पवार अभिनीत हिम्मते मर्दा हा सिनेमा प्रचंड गाजला होता. पुढे अमृत, जय मल्हार, रामशास्त्री, गोरा कुंभार, अमर भूपाळी, चोरीचा मामला, मानाचं पान या दर्जेदार कलाकृतीमध्ये त्यांनी अव्वल भूमिका साकारल्या. नायिका म्हणून बरेच सिनेमे केल्यानंतर त्यांनी खलनायिका म्हणून देखील काम केले. ललिता पवार यांचा उत्तम अभिनेत्री म्हणून सुंदर प्रवास सुरू होता. त्याच दरम्यान जंग ए आझादी या सिनेमाचं शूटिंग करताना एक अशी घटना घडली की त्या काळात त्यांना खलनायिका होणे पसंत केलं. या सिनेमात ललिता पवार यांना थोबाडीत मारण्याचा एक सीन होता. या सीनदरम्यान त्यांच्या डोळ्याला दुखापत झाली होती. तसेच त्यांच्या शरीराच्या डाव्या भागाला लकवा देखील मारला होता. तीन वर्ष त्यांनी उपचार घेतले, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. ललिता पवार यांच्या डाव्या डोळ्याला दुखापत झाली, त्यामुळे त्यांनी तो डोळा जवळजवळ गमावलाच. या घटनेनंतर त्यांना नायिकेच्या भूमिकेसाठी कुणीही विचारलं नाही, तरी त्या हरल्या नाहीत. पुन्हा नव्या दमाने उभ्या राहिल्या आणि खलनायिका म्हणून प्रेक्षकांच्या भेटीला आल्या. अपघातानंतर ललिता पवार यांना सिनेमासाठी कुणीही विचारत नव्हतं. एक दिवस त्यांनी आपल्या गुरूंची भेट घेतली आणि सांगितलं. गुरुजींनी त्यांना नवीन ओळख निर्माण करण्यासाठी नवीन नावाने काम करण्याचा सल्ला दिला. डावा डोळा गमावल्यानंतर आपल्याला नायिका म्हणून काम मिळणार नाही हे त्यांना माहीत होतं. म्हणून त्यांनी गुरुजींचा सल्ला मानला आणि ललिता पवार हे नाव लावून कारकिर्दीची नव्याने सुरुवात केली. पुढे रामानंद सागर यांच्या रामायण या पौराणिक मालिकेत ललिता पवार यांना मंथराची भूमिका साकारण्याची संधी मिळाली. ही भूमिका त्यांनी अगदी जीव ओतून साकारली होती, म्हणून आजही ती मंथरा प्रेक्षकांच्या स्मरणात आहे. ललिता पवार यांची सिनेकारकीर्द स्थिरावली, मात्र वैयक्तिक आयुष्याने त्यांना बरेच चढउतार दाखवले. ललिता पवार यांचे पहिले लग्न गणपतराव पवार यांच्याशी झाले होते. पण त्यांच्याच धाकट्या बहिणीशी त्यांच्या पतीचे प्रेमसंबंध असल्याचे समजताच त्या गणपतरावांपासून वेगळ्या झाल्या. नंतर सिनेमा निर्माते राजप्रकाश गुप्ता यांच्याशी त्यांचं दुसरं लग्न झालं. या लग्नानंतर त्यांना जबड्याच्या कर्करोगाचे निदान झाले. त्यांच्यावर पुण्यातील रुग्णालयात उपचार सुरू होते. दरम्यान शेवटच्या काळात त्या बंगल्यात एकट्याच होत्या आणि पती रुग्णालयात दाखल होते. त्यामुळे शेवटच्या काळात त्यांना पाणी पाजायलाही जवळ कुणीच नव्हतं. अखेर चोवीस फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी त्यांचा मृत्यू झाला आणि दुर्दैवाची बाब म्हणजे त्यांच्या निधनाची बातमी साऱ्यांना तीन दिवसांनी कळाली. अशा प्रकारे ललिता पवार यांनी जगाचा निरोप घेतला, पण प्रेक्षकांच्या मनात त्यांनी साकारलेल्या खलनायिका भूमिका मात्र कायमस्वरूपी स्मरणात राहिल्या. असा होता ललिता पवार यांचा सिनेमा प्रवास. तुम्ही यांचे चित्रपट पाहिले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा.